आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत महालक्ष्मी नगर आणि कांकरिया नगरमध्ये नुकत्याच पार पडलेल्या गणेश उत्सवाच्या एका अविस्मरणीय सोहळ्याकडे. यंदाचा गणेश उत्सव येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. या गणेश मंडळाने 5 सप्टेंबर रोजी बाप्पांची महाआरती आयोजित केली होती. यामध्ये परिसरातील 5 प्रमुख नागरिकांनी आरतीचा मानकरी म्हणून सहभाग घेतला. या आरतीमध्ये जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस शिपाई वनसे, पोलीस शिपाई दिनेश जाधव, युवा शेतकरी अभिषेक जगताप आणि युवा व्यावसायिक ऋषिकेश बागुल या 5 मानकऱ्यांनी गणरायाची मनोभावे आरती केली. याच दिवशी गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष हर्षल ब्राह्मणकार यांच्यासह सर्व सदस्यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. आणि त्यानंतर 6 सप्टेंबर रोजी लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. बाप्पांची विसर्जन मिरवणूक खूपच जोशपूर्ण आणि उत्साहाने भरलेली होती. यावेळी लक्ष्मीनगर व कांकरिया नगर येथील रहिवासी बापू जगताप, विशाल गोसावी, पंकज पवार, दिनेश सावळा sir, Bagul sir, More Guruji, Girish Gosavi, Sumit Pawar, Shinde sir, Ayre sir, Bapu Ayre, Nandu More, Shewale sir, More sir तसे यांच्यासह अनेक मान्यवर आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्षाचा गणेशोत्सव खऱ्या अर्थाने एकजुटीचे आणि भक्तीचे प्रतीक बनला. महालक्ष्मी नगर आणि कांकरिया नगरमधील या गणेश उत्सवाचे सर्वांच्या मनात एक वेगळी छाप सोडली. अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे.